मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat news video बातमीपत्र, दिनांक 17 जुलै 2025.
तुम्हारी बातचीत चलने दो.
ठळक बातम्या म्हणजेच हेडलाईन्स. 1. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर फैजपूर येथे अभ्यासपूर्ण कार्यशाळा, म्हणजेच वसाहतवादी शिक्षण विचारांचा बीमोड.
चालू हो गया है.
2. सावदा येथे मुस्लिम सुन्नी कब्रस्तानात वृक्षारोपण, 50 केसर आंबा व काश्मीरी गुलाब लावण्यात आले. 3. खरीप हंगाम 2025साठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेची अंतिम तारीख 31 जुलै 2025. 4. प्राध्यापक लक्ष्मण भोळे यांचं 'धनाजी नाना' हे पुस्तक अमेरिकेतील शिकागो ग्रंथालयात पोचलं. 1. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020वर कार्यशाळा. तापी परिसर विद्यामंडळ संचालित धनाजी नाना महाविद्यालयात नुकतीच एक शैक्षणिक कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेचे मुख्य मार्गदर्शक होते डॉक्टर RT Bedre, संचालक, Malaviya Mission Teacher Training Centre, Doctor Harisingh Gaur विश्वविद्यालय, सागर, मध्य प्रदेश. या कार्यशाळेचा विषय होता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, उद्दिष्टे, अंमलबजावणी आणि आव्हाने. या धोरणामुळे वसाहतवादी शिक्षण पद्धतीचा बीमोड होतो आणि भारतीय परंपरा, भाषा व ज्ञानसंपदेला प्राधान्य दिलं जातं, असे मत डॉक्टर बेद्रे यांनी मांडले. कार्यक्रमात प्राचार्य doctor Waghulde, doctor GP Patil, doctor Kalpana Patil, doctor Maruti Jadhav यांच्यासह विद्यार्थी आणि प्राध्यापक मोठ्या संख्येने सहभागी झाले. 2. सावदा येथे मुस्लिम सुन्नी कब्रस्तानात वृक्षारोपण. मस्कावद रोडवरील नवीन मुस्लिम सुन्नी कब्रस्तानात पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण करण्यात आले. 50 केसर आंब्याची झाडं व काश्मीरी गुलाब लावण्यात आले. या उपक्रमाचा पुढाकार घेतला केळी उद्योगातील शेरखान आणि शेख याकूब शेख यांनी स्वतःच्या खर्चाने. या कार्यक्रमात कब्रस्तान कमिटीचे अध्यक्ष शेख कलीम, पत्रकार शेख फरीद, युसुफ शाह व अनेक मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासोबत उत्पन्नाचा मार्गही ठरणार आहे. 3. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. खरीप हंगाम 2025साठी प्रधानमंत्री पीक विमा योजना जाहीर झाली. कापूस, तूर, ज्वारी, सोयाबीन, मका आदी पिकांसाठी विमा कवच देण्यात येणार आहे. अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे 31 जुलै 2025. ई पीक पाहणी अनिवार्य आहे. बँकेतून हप्ता भरून विमासाठी अर्ज करावा लागेल. विम्याचा लाभ हवामान, कीड, रोगराईमुळे झालेल्या नुकसानीसाठी मिळणार आहे. अधिक माहितीसाठी www.pmfby.gov.in या संकेतस्थळावर भेट द्यावी. 4. प्राध्यापक लक्ष्मण भोळे यांचं पुस्तक अमेरिकेत पोहोचलं.
हिंगोणा, तालुका यावल येथील मूळ रहिवासी प्राध्यापक लक्ष्मण भोळे यांनी लिहिलेलं धनाजी नाना हे पुस्तक आता शिकागोच्या शांबर्ग लायब्ररीत रीड लोकल विभागात ठेवण्यात आलंय. यापूर्वीही या पुस्तकाची निवड US parliament ग्रंथालयासाठी झाली होती. प्राध्यापक भोळे हे माजी प्राचार्य असून सध्या ठाण्यात शाळा चालवत आहेत. हा सन्मान संपूर्ण जिल्ह्यासाठी गौरवाची बाब ठरलीय. हे होते आजचे ठळक घडामोडी विश्लेषणासह. स्थानिक ते जागतिक पातळीवरील घडामोडींसाठी पाहत रहा LewaJagat न्यूज. LewaJagat न्यूज, तुमच्या परिसराचा विश्वासार्ह आवाज.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
संपादन आणि सादरीकरण श्याम पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व Comment करून प्रतिक्रिया जरूर कळवा.
www.lewajagat.bharat, Facebook, Instagram, YouTube.
बघत रहा LewaJagat. धन्यवाद.